सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.
अजून काय अन्याय व्हायचा राहिलाय? आमच्या हक्काचं असून दिलं नाही तो अन्याय वेगळाच. कोणता मराठा तुम्ही सुखी ठेवला? त्या परळीच्या लाभार्थी गँगने सर्व ओबीसी बदनाम केले. त्या गँगला आता बोलता येईना म्हणून दुसरे नेते बोलावून घेतले आणि इकडे जातीवाद पेटवून दिला, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी दिली. सरकार म्हणून कुणाला नाराज करणार नाही, कुणावरही अन्याय करणार नाही, असे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले होते. यावर मनोज जरांगे यांनी स्पष्ट शब्दात भाष्य केले. पत्रकारांशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की, मला दुःख वाटते, आमच्या लेकराबाळांना आरक्षण मिळतं आहे तर हे विरोध करत आहेत. यांना किती महाराष्ट्र अस्थिर करायचं आहे, यांचे किती वाईट विचार आहेत ते समोर येते. ओबीसींना आरक्षण मिळताना आमचे लोक समाधानी असायचे. आम्ही लढून मिळवले, यांना लढावे लागले नाही. दिले पण आमच्याच लोकांनी, यांचा GR पण आमच्या मराठ्यांच्या नेत्यांनीच दिला. आमचेच इतकी वर्षे नुकसान झाले, आमचे आरक्षण तुम्ही इतके वर्ष खात होतात, अशी टीका मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. बंजारा समाज STमधून आरक्षण मागत आहे, यावर बोलताना मनोज जरांगे म्हणाले की, ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना दिले पाहिजे, हे मत आम्ही जाहीर केलेले आहे. कारण यांच्यासारखा मी जातीवादी नाही. कुणाच्या लेकराचे वाटोळे आम्ही कधी होऊ देत नाही. आम्हाला विरोध कोण करते? लाभार्थी टोळीचं ऐकून परळीची लाभार्थी टोळी, त्याचा एक डोळा चष्म्याच्या बाहेर यायला लागलाय आता, असे त्याच्या जवळचेच कार्यकर्ते सांगत आहे. ती अजित पवारांची टोळी, विनाकारण ते मराठ्यांच्या आणि धनगरांच्यात भांडण लावायला लागले, असा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. दरम्यान मराठ्यांच्या विरोधात लाभार्थी टोळी उतरली आहे. या टोळीच्या माध्यमातून धनगर हाताशी धरायचे. गरीब धनगरांना आणि बीडच्या धनगर मराठ्यांना माहिती आहे की लाभार्थी टोळी फक्त यांचा वापर करते. या लाभार्थी टोळीने धनगरांना हातपाय मोडेपर्यंत मारलेला आहे. इथून पुढे जशाला तसे होणार. तुम्ही आया बहिणींपर्यंत जाणार असाल तर याद राखा, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.